मी जसा गावाला चुना लावून जगतोय पानाला, तसं काय तात्यानं चुना लावायचं काम केलं नाही.
पण काही इलेक्शनच्या पुढे 4 दिवस कोणी बोलल ना, पावसाळ्यात छत्र्या उद्या तसं उघडून काय उपयोग आहे?
आमदार यशवंत तात्या 2024 ते 2029.
राजू खरेंनी फक्त एक मंदिर बांधले. मंदिर बांधून काय अशी गावाचा काय विकास होत नसतो.
कामाच्या माणसाला निवडून देणार.
ज्या दिवशी तात्या अर्ज भरायला जाणार आहे त्या दिवशी गुलालच पोतं घेऊन जायचं.
कामाचा माणूस एकच आहे सध्या, यशवंत माने.
आता आले कुठं देवीचं मंदिर बांधलंय कुठं.
ते अपक्ष जरी उभारलं तर तात्या निवडून येतात. मी 10 लाखाची मागणी केली, तात्याने 20 लाख टाकले, ते काम पूर्ण झाले आज 20 लाख.
आणि आहे ते की संजय क्षीरसागरांना नाही तर
कोण?
प्रत्येक गावात एक 10 डिजिटल लावलं, एखादा कार्यक्रम घेतला, विकास झाला.
तात्यानं काम केले, त्याची त्याची पोचपावती तात्याला द्यावा लागणार आहे का नाही?
कसं आहे का?
तात्या तुम्ही जरी गेला 10 लाख माहिती तर 20 लाख देते.
नमस्कार, आज आपण मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावात आहे. आज आपण येथील आमदार कोण असावा याविषयी आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय नाव?
विशाल रोकडे.
गाव?
सरकोली.
म्हणजे मोहोळ मतदारसंघ.
हा, मोहोळ.
आता आमदारकी इलेक्शन लागलंय, कोण असं वाटतंय?
हा. आम्ही जे जरांगे पाटील सांगतील ते करणार आहे.
जरांगे पाटील. जरांगे पाटील आपल्या गावात काय
हाय भरपूर आहे वरच.
हा?
80% जरांगे पाटील मग जातील लोक.
बरोबर. म्हणजे ते राजू खरे या कार्यक्रमात बी थोडा गोंधळ झालता.
नाही झालता की आरक्षणासाठी होणार गोंधळ.
आरक्षणासाठी त्यांनी बी काहीतरी हे केलं वाटतं की पाठिंबा दिला.
पाठिंबा देऊन काय करायचं, मिळणं गरजेचं आहे.
बर.
पाठिंबा कोण सगळे देतील.
बर बर. मग आता आताच्या आमदारची काय काम?
का माहिती का आमदार काम नाही असं नाही.
विकास?
विकास आहे, पण जरांगे पाटील सांगतील ते आम्ही करणार यावेळेस.
बर, जरांगे पाटील सांगेल ते होईल. बर. नमस्ते.
नमस्कार.
आमदारकी इलेक्शन लागलंय.
लागले.
काय होईल वाटतंय आपल्याला?
इथे काय तात्याशिवाय काय?
तात्याचा काय विकास आहे का?
तात्या तुम्ही जरी गेला 10 लाख माहिती तर 20 लाख देते.
हा. होय, विकास भरपूर आहे म्हणा.
हे 100%.
राजू खरेंनी विकास केलाय म्हणतात की इथं.
राजू खरे हे कसं आहे, आता आलेत, म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन येईल ह्या हिशोबाने पुढं उभा राहाय दृष्टिकोनात आलेत. साहेबांचं त्या काय काय प्रत्येक गावात एक 10 डिजिटल लावलं, एखादा कार्यक्रम घेतला, विकास झाला.
गावात काय म्हणून? हा.
झाला विकास.
आपल्यात काय मंदिर निधी दिलाय म्हण.
अहो, मंदिराला निधी दिला मान्य, मंदिर छान झालंय, त्यांनी लोकार्पण सोहळा केला, त्याच्याबद्दल काय दुमत नाही.
हा. बर.
पण जी सर्वसामान्य नागरिकाला घटकाला जी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घटक आहेत, तुम्ही तात्याकडे जावा, त्याची शिफारस करा, तुम्ही काय बी मागा तात्यांना, तात्या 100% तुम्हाला <clears throat> फुल नाही फुलाची पाकळी देतात.
बर.
राजू खरे साहेब काय म्हणजे कशात नाहीत, फक्त शिंदे समर्थक आहेत, वैयक्तिक शिंदे समर्थक आहेत.
हा. हा. हा.
इथे काय तसं विषय आहे का?
बर.
तात्याचं काम आहे, तात्या कामाच्या जोरावर निवडून येणार.
राजू खरे तर त्या पवार साहेबाला भेटले तर जर तरी
नाही का, पवार साहेबाला भेटू द्या नाहीतर सुशील कुमार शिंदे साहेबाला भेटू द्या, विषय तो नाही.
हिथं जी काय करतंय आता तुम्ही कुठलं तुमचं चॅनल आहे?
PPR.
PPR news channel आहे. हे तुमच्या हातात माईक आहे म्हणले तुम्ही आम्ही PPR म्हणणार ना. तुम्ही दुसऱ्या कुठल्या तर चॅनल झालं तर तुम्ही म्हणणार पवार साहेबाला भेटलं का शिंदे साहेबाला भेटलं का? कामाचा माणूस कोण आहे? तुम्ही काम कोणात करताय? शिंदे साहेब तुम्ही काम कोणात करताय? PPRच्यात करताय. मानधन PPRचं तुम्हाला मिळतंय. तुम्ही आम्हाला तात्यानं चांगलं केलं म्हणजे आम्ही तात्याचा जय जयकार करणार ना. एक साधी गोष्ट सांगतो, आम्ही जैन मंदिराच्या साध्या डागडूर साधी एक लेटर द्यायला गेलो तात्याला. तात्याला भेटल्यानंतर तात्यानं सांगितलं की आम्ही 10 लाखाची मागणी केली, तात्याने 20 लाख टाकले. ते काम पूर्ण झाले आज 20 लाखाचं. उद्या 5 तारखेला त्याचा लोकार्पण सोहळा आहे. आणि लोकार्पण सोहळा व्हायच्या न अगोदरच दुसरं 25 लाखाचं काम मंजूर करून दिले तात्याने. आणि जैन समाज 70च घर आहेत गावात, 45 लाख रुपये दिले 9 महिन्यात. अजून काय 45 लाख रुपये म्हणजे लय मोठा निधी आहे. 70 लोकांच्या समाजासाठी 45. अगोदर कुठल्याच पक्षाच्या आमदारांना आम्हाला विचारणार.
तात्याने पक्ष बदलावा आता अजित
नाही, तात्यानं पक्ष बदलू द्या अगर ना बदलू द्या, तात्या वैयक्तिक अपक्ष जरी उभारलं तर तात्या निवडून येतात. म्हणून उमेश पाटील नाही, राजन पाटलाचा ती त्यांच्या त्यांचं राजकीय अँगल न बघतील. तात्यानं जरी समजा ह्यांनी नाही दिली तिकीट तात्यांना, तात्यांनीच अपक्ष अर्ज टाकू द्या, विषय संपला तात्याचा. म्हणजे निवडूनच आलं तात्या. ज्या दिवशी तात्या अर्ज भरायला जाणार आहे त्या दिवशी गुलालाच पोतं घेऊन जायचं. ज्या दिवशी नॉमिनेशन करायचं त्या दिवशी गुलालाच पोतं घेऊन जायचं. विषय संपला तात्याचा ना. बाकीचे कुणी काय बी कधी बी ना हे करू द्या, काही फरक पडणार नाही तात्याला. तात्याचं काम चांगलं आहे, तात्या प्रामाणिक माणूस आहे, सगळ्या कार्यकर्त्याला सर्व घटकाला काकत घेऊन जाणारा माणूस आहे. त्यामुळे तात्याचा विषयच नाही काय. तात्या निवडून आल्या तर जमायचं, ज्या दिवशी अर्ज भरायचा आहे त्या दिवशी गुलालाच पोतं घेऊन जायचं.
आपल्या गावातच तात्यांनी दिलं का? आपल्या आपल्या पंढरपूर तालुक्यातील 17 गाव आहेत.
मोहोळ तालुका.
आपल्या 17 गाव,
मोहोळ 17 तालुक्यात तर दिलायच. हे रस्ते बिस्त तात्यामुळे झाले आता सगळं. तर हे रस्त्याची दुर्दैवी अवस्था होती. त्याच्या अगोदरचा आमदार झालं ती मला नदी पलीकडे आम्हाला काय घेणं नाही देणं नाही. या सगळ्या राजकीय पुढाऱ्याच्या सहकार्यानं ही रस्ते बिस्त सगळं झाले. म्हणजे गावातल्या बरं का, म्हणजे गटाताटाचा माणूस त्यांनी मानलाच नाही कधी कोणाला. सगळीजण जाई तात्या आमचं काम करा, ही करा ती करा, सगळे सांगायचे. तात्या करत होतं. तात्यांना दुजाभावच केला नाही कुठला, म्हणून हे सगळं व्यवस्थित झालं.
राखी बंगाळे आपल्या गावात बोर्ड लागलेला दिसला आता.
कशाचा?
राखी बंगाळे म्हणून कोणतर आहेत उमेदवार आता नवीन?
अरे हौशे गवशे 900 हजार आहेत, त्याचा काय विषय नाही. आपल्याला काय 24 कॅरेट सोनं पारखायचं, आपण पारखले तात्याला निवडून द्यायचं.
24 कॅरेटचं सोनं म्हणजे कोण आहे?
तात्या.
तात्या.
यशवंत तात्या, आमदार यशवंत तात्या, 2024 ते 2029.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
गणेश भोसले.
गाव?
सरकोली.
सरकोली. कुणाची हवा आहे आपल्या गावाला?
यशवंत तात्या.
यशवंत हो, सगळे यशवंत तात्याच म्हणते ते.
तात्यानं कामं केली ती अगोदर 10 वर्ष.
काय म्हणताय?
10 ते 15 वर्ष अगोदर कोणी म्हणजे आमदार होते, पण आमच्याकडे गावात फिरकलेच नाही कोणी. यशवंत तात्या झाल्यापासून गावात भरपूर कामं झाली, गल्ली बोळातनं सुद्धा रस्ते झाले.
रमेश बनसोडे, याच्या अगोदर रमेश बनसोडे होते की मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते म्हणतो.
किती एक वर्ष होते ते आमदार, परत जेलमध्ये गेले.
आता जर उभारले तर?
काय नाही, तात्यानं कामं केली चांगली. त्यांची कामं काय आम्हाला तुमच्यापर्यंत आलीच नाही. मागेल त्याला पाणी, ती काय आमच्या गावात तर काय योजना ती झालीच नाही.
लक्ष्मण ढोबळे याच्या अगोदर आमदार होते, आता त्यांचं चिरंजीव आता उभा होय.
ढोबळे सर तर कोणी बघितलंच नव्हतं आमच्या इकडे.
आता त्यांनी जर आता आले तर चिरंजीव उभारायचं म्हणतात आता.
हा, त्याला काम दाखव म्हणणार ना आम्ही. तू काय केलं आधी? तुझा बाप उभारला होता, पालकमंत्री होता आधी. मग मग त्यांनी पालकमंत्रीच्या लेवलची कामं केली ती का? नाही.
राजू खरेचं काय आपल्या गावात?
राजू खरेंनी फक्त एक मंदिर बांधले. मंदिर बांधून काय अशी गावाचा काय विकास होत नसतो. मग राजू खरेच काय एवढं काय हे होत नाही. ते पण इलेक्शन पुरतेच येतात. अगोदर 5 वर्ष कुठे गेलते राजू खरे? त्यांना आधी गाव दिसलं नाही का, मतदारसंघ दिसला नाही.
आता येणारे आता विधानसभेला काय करायचं म्हणतो 2024च्या?
नाही, यशवंत तात्याला आम्ही काय लीड देणार. अगोदर पण दिलेच होते, आता पण देणार आहे. कामावर देणार आहे आम्ही. ते कुठल्या पार्टीत नसो, अपक्ष जरी उभारले तरी पण लीड भेटणार त्यांना.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते. काय म्हणते आपल्या गावचं राजकारण?
काय हाय व्यवस्थित.
व्यवस्थित. आता 2024 ला आमदार कोण होईल असं वाटतंय? आता बरेच उमेदवार आता नवीन नवीन आलेत.
यशवंत तात्या.
यशवंत त्या राजू खरे, राखी बंगाळे, ते
नाही नाही.
लक्ष्मण ढोबळे चिरंजीवी आता उभा राहायचं म्हणते.
तात्या.
तात्या. तात्याच का?
विकास केला त्यांनी.
विकास आता ते राजू खरेने विकास म्हणते की मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ते म्हणते.
ते आता येऊन कोण काही इलेक्शनच्या पुढे 4 दिवस कोणी बोलल ना. पावसाळ्यात छत्र्या उद्या तसं उभं काय उपयोग आहे का? त्यांनी 5 वर्ष गावाची सेवा केली, एवढं मोठं 1200चं लीड दिलं आमच्या गावानं. हा, तात्याची ओळख नसताना आज जवळजवळ 19 कोटीचा निधी गावाला दिलाय तात्याने.
आपल्या गावाला 19 कोटीचा निधी आला.
भरपूर कामं केली.
विकास आहे म्हणायचं.
भरपूर भरपूर.
आता जर
सगळ्या सगळ्या योजना तात्यानं राबवल्यात.
तर राजन मालक आता जाऊन ह्याला भेटले शरद पवारला, त्यांनी जर पक्ष बदलला तर?
आणि त्यांचं काही होऊ द्या, कामाच्या माणसाला निवडून देणार आम्ही.
आपलं म्हणजे कामाचा माणूस कोण असं वाटतंय?
कामाचा कामाचा यशवंत.
यशवंत तात्या. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
अजित भालेराव.
बर बर. 2024 मोहोळ मतदारसंघातनं कोण आमदार असं वाटतं?
काय यशवंत माने, यशवंत माने.
यशवंत माने का हो? समजा गाव यशवंत माने म्हणते.
काय रस्ते केलेत, परत मंदिराला 20 लाख रुपये दिले जैन मंदिराला. परत मी एक दिवशी जरा पावसाळ्यात रस्त्याची आपदा होत होती, मग वैयक्तिक काम घेऊन गेलो. बाबा म्हणलं अशी अशी अडचण आहे रस्त्याला. मग ती काय पाण्यात मध्ये रस्ते बसवलेले, त्याला काय निधी नसल्यामुळे स्वखर्चानं मुरुम टाकून दिलाय 30-35 टिपर. हा, शिवाजीनगर ते आपलं गद्या गाडव रस्ते तिथं.
आमदार सर्वसामान्याला भेटतील का?
होय होय. आता मागल्या 8 दिवसाखाली आलते, इथून चाललेले कार्यकर्ते बघून उतरून आले, थांबले.
बर बर. राजू खरेचं लय हवा सांगते ती.
काय तरक भरून उमेदवार येतील, पण कामाचा माणूस पाहिजे. कामाचा माणूस एकच आहे सध्या, यशवंत माने.
राजू खरे मध्ये मागेल तर पाणी, मागेल तर रस्ता.
पाणी तर ऑलरेडी गावाला आहे. सार्वजनिक काम दाखवा ना, कुठं तरी एक मंदिर दिलं म्हणजे काय गावाचा विकास झाला काय? तुम्हाला रस्त्याची गरज आहे, आपल्याला लाईट पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे, अशी काम पाहिजे. गटारीची कामं भरपूर दिलेली आहेत गावात.
जशी 5 वर्षात कामं झाली ते असं जर तात्याला पुन्हा 5 दिली तर काम होतील असं वाटतंय का?
आम्हाला आमच्या गावात म्हणजे आता जर तात्याला जर निवडून दिलं तर एकही असा रस्ता राहणार नाही की बाबा बिगर कामाचा. सगळे रस्ते होऊन जातील, वाडी वस्तीवर शेताकडे जाणार सगळं रस्ते. त्यामुळे निवडून द्यायचे.
आपल्या गावात काय होईल, लीड मिळेल का?
लीड गेल्या वर्षी 1200 लीड आहे, ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त लीड मिळणार.
बर, तुम्ही काय करायला ठरवले मग?
यशवंत तात्या.
यशवंत तात्याच.
मला काय येत नाही बोलायला ह्या
अहो, नाव तर सांगा की. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दगडू बसले.
बर बर बर. आता इलेक्शन लागले आमदारकीचं.
होय, लागले.
बर, काय होईल आपल्या गावात?
काय यशवंत तात्यात चांगलं आहे काम.
सारखी समजी यशवंत तात्याच म्हणते ते.
काम चांगलं आहे त्यांचं.
होय.
निधी दिलाय भरपूर.
बाकीच काय, ह्याच्या अगोदर लक्ष्मण ढोबळे होते. आता त्यांचे उभा हा?
नाही, त्यांची कामं नाही काय. त्यांची नाही ती काय काम.
बर. आता ते राजू खरेच काय?
त्यांनी रस्ता बिस्ते चांगलं.
राजू खरेच आपल्या गावात.
आता आले, कुठं देवीचं मंदिर बांधले, कुठं 10-15 लाखाचा निधी दिलाय.
एकदा निवडून द्या मग ती विकास करून दाखवतो.
काय देतील निवडून त्याला, काय जनतेच्या हातात आहे, कोणा कुणीकडे कल आहे काय सांगता येत नाही.
यशवंत तात्या त्या राजन मालकाचं सगळं ऐकतो म्हणते ते. त्यांच्या सांगण्यावरून काम होते ते का ते स्वतः करते?
नाही, त्यांच्या सांगण्यावर नाही जायचं, पण करते ती बी स्वतः बी.
काम आहे ते का?
काम आहे, यशवंताचीच काम आहे.
यशवंत काम आहे. त्यांनी पक्ष बदलावा असं वाटतंय का ह्या पक्षात न जाता लढावं?
आता आता अजितदादाकडे आहे.
अजितदादाकडे आहेत.
पण त्यांनी पवार साहेबाकडे यायला पाहिजे.
राजन पाटील आता पवार साहेबाकडे गेलते भेटायला.
पवार साहेबाकडे यायला पाहिजे, मग जरा खात्री आहे निवडून यायची.
फरक पडेल खात्री म्हणजे काय निवडून येणार नाही ते.
इकडे अजितदादाकडे राहिल्यावर काय सांगता येत नाही.
हा, त्यांनी पक्ष बदलाय पाहिजे म्हणताय.
बदलायला पाहिजे.
तुतारीकडे जायला पाहिजे.
तुतारीकडे जायला पाहिजे.
यशवंत तात्याच चालणार इकडं 17 गावात आमच्या.
यशवंत तात्या काय काम आपल्या गावात?
एक नंबर का काम आहे तात्याची. यशवंत तात्यानं आंब्याला तर न होणार काम केलंय, नदीवरून पूल दिलंय, रस्त्याची कामं दिली ती, मंदिरं दिली ती, गावातलं ब्लॉक दिलेत आंब्यातलं. मी आंब्याच आहे.
आंब्याच आहे. बरोबर, आपल्या गावात काम माहिती म्हणा.
भरपूर काम आहे यशवंत तात्याची. खऱ्याचं कसं आहे आता, खरे फेमस मध्ये यासाठी थोडी कामं ह्या वर्षी करावं लागणार आहे ती तात्या ह्याला आहे आपल्या खरे साहेबाला बी. पुढे पुढे खरे साहेबाचं होईल आमदार.
पुढं म्हणजे कधी? 2024 ला का?
29 ला.
29 ला?
हा.
2024 ला?
24 ला नाही होणं शक्य नाही.
त्यांनी आता काम 5 वर्ष करत राहावं ते का 2029 ची वाट बघायला पाहिजे?
त्यांनी काम करावं लागणार आहे. ती कामं केल्याशिवाय लोक कशी विश्वासात येणार आहे ती?
मग आता काम चालूच आहे ती त्यांची.
तरी पण आता नौका येते ती. यशवंत तात्याची कामं झाली ती ना. यशवंत तात्या कामाच्या पोचपावती द्यावं लागणार आहे तात्याला आम्हाला.
बर.
तात्यानं कामं केली, त्याची त्याची पोचपावती तात्याला द्यावं लागणार आहे का नाही? हम्म?
आरक्षणाचा मुद्दा काय आपल्यातनं काय गाजीला असं वाटतं इलेक्शन मध्ये?
पडणार की फरक, एक 30% फरक पडणार आरक्षणच्या ह्याच्यावर.
आरक्षणचा.
होय.
कोणाला फायदा होईल दादा?
शरद पवारच्या पार्टीतनं कोणाला उभारेल त्याला होणार की.
शरद पवार का ते अजितदादा जे आहेत ना उभा राहायचे ते यशवंत माने?
तात्या कुठे बी उभारू द्या, तात्या कुठे जरी अपक्ष जरी उभारतं तात्या निवडून येते.
बर.
यशवंत तात्या काम आहे ती चांगली.
बर.
हा.
आपण काय काय ठरवलं मग आता येणाऱ्या निवडणुकीत?
तात्याला वनवे होईल आमचं आंब.
वनवेज होईल?
वनवे होईल.
नमस्कार.
बोला.
आमदारकी निवडणूक लागली.
बर.
आपल्या सरकोली गावात काय होईल?
सरकोली गावात काय, आता सरकोली गावात जनता ठरवल, जनता सुज्ञ नाही.
जनता ठरवली, पण तुम्ही काय ठरवले?
हा.
तुम्ही काय ठरवले?
आम्ही काय, आता जी जनता ठरवल तीच आम्ही ठरवणार.
विकास करणारा कोण आमदार आहे आता सध्या?
आता विकास करणार काय, आता विकास करणार सगळेच विकास करणार आहे ते.
आतापर्यंत केलेला विकास कोणाचा? ढोबळेचा विकास आहे, यशवंत तात्याचा आहे, तर राजू खरेचं बी आता काम चालू आहे. ते कोणाचा, तुम्हाला कोण वाटतंय?
आता तुम्हाला काय वाटतं, सकाळपासून घेतलेल्या मुलाखतीत काय वाटतं तुम्हाला?
आता तुमच्या गावात यशवंत तात्याच म्हणते ती.
होय.
आहेत का त्यांची कामं?
यशवंत तात्याची काय?
हा?
यशवंत तात्याची आहे ती.
बर.
होय.
मग आता बदल करायचा?
विकास हे सगळ्यांचाच आहे. आता कसं आहे, प्रत्येक जणाला उंबडे, प्रत्येक जणाचा विकास म्हणजे कसं झालेला आहे, प्रत्येक जणाची कामं सगळ्यांची चालूच आहे ते. सगळ्यांची कामं झालेली आहेत ते माझी मध्ये माझ्या आमदाराची झालेली आहेत, चालू नवीन उंबाडे त्यांची झालेली आहेत. हा.
मग आता बदल करावा असं वाटतोय का आता पुन्हा एकदा तेच आमदार?
नाही, आता बदल तर होणारच आहे, कारण समोर सगळी जनता आता जी काय वेडीणार सगळी सुज्ञान जनता आहे.
बर.
हा.
बदल म्हणजे कोण आहे आमदार आता?
आता चालूच आमदार काय, चालूच आमदार ही आमच्या अपेक्षा आता स्थानिकचा दिला पाहिजे.
कोण होईल वाटतंय? स्थानिकचा?
स्थानिकचा दिला पाहिजे.
कोण आहे स्थानिकचा आमदार?
कारण काय होतंय, स्थानिकचा आहे ते की.
आहे का कोणा स्थानिकचा आमदार? कोण हो?
संजय क्षीरसागरांना आहे तर.
हा, संजय आपल्या गावातून लीड मिळेल का त्यांना?
मिळेल की.
बर.
होय.
त्यांचं काय काम?
काम आहे की त्यांचं.
बर.
होय.
बर, राजू खरेचं काम काम
राजाभाऊचं बी काम आहे.
काम आहे.
होय.
बर बर. राजू खरे चांगलं काम आहे का क्षीरसागरांना?
नाही, तर ज्या त्या पद्धतीने जास्त त्याचं काम चालू आहे, चांगलं आणि वाईट आहे, आपण कसं ठरवणार?
तुमची पसंती कोणाला आहे?
हा?
तुमची पसंती कोणाला आहे?
माझी पसंती अजून वेळ आहे, वेळ आली की पसंती काय समजेल.
बर.
हम्म.
बर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
समाधान भोसले.
समाधान भोसले, गाव सरकोली, मोहोळ मतदारसंघ. 2024ला उमेदवार आता बरेच रिंगणात आहेत, कोण निवडून येतील असं वाटतंय आता?
काय उमेदवारच कोण फिक्स नसल्यामुळे काय काय
आता यशवंत तर आहेतच की.
ताते आहे तर म्हणा, पर समोर कोण आहे काय?
समोरून राजू खरे आहेत, मागेल त्याला पाणी म्हणते, तर मागेल त्याला रस्ते म्हणते, त्यांची कामं जपोटा चालू आहे. ते राखी मंगळी म्हणून तुमच्या गावात बोर्ड लागले.
लागले लागले लागले.
पुन्हा क्षीरसागर अण्णा म्हणून आहेत, बरेच उमेदवार आहेत ते.
आहेत. आमचं कसं आहे माहिती आहे का, पवार साहेब जी काय उमेदवार देते त्यांच्या पाठीमागे आम्ही.
पवार साहेबांनी उमेदवारी कुणाला द्यावं वाटते तुम्हाला?
क्षीरसागरात काय तर चालू आहे.
हा, म्हणजे राजन मालक बी राजन पाटील काल जाऊन भेटलीत की त्यांना?
कोणाला? पवार साहेबाला. ते आता त्यांचं वरले लेवल ना, आता आपल्याला माहितीच.
त्यांनी जर राजन पाटील भेटले त्यांच्या ह्याच्यावरून तर यशवंत त्याला जर तिकीट दिलं
त्यांना मतदान. पवार साहेबाकडे कोण काय येईना, त्यांना मतदान.
ह्याच्या अगोदर आता यशवंत माने होते आपले आमदार, त्यांची काही काम माहिती का आपल्या?
काम केली ती तात्यानं.
हा, तात्याची कामं चांगली आहेत.
काम केली तात्या. चांगली ती, पण तात्या भाजपकडे गेल्यामुळे ते आम्हाला ती मान्य नाही ना.
बर, तात्या म्हणजे ह्याच्याकडे अजितदादा.
अजितदादा.
अजितदादाकडे.
पण त्यांची युती आहे ना ती.
हा, मग अजितदादाकडेच राहावं का त्यांनी पक्ष बदलावा असं वाटतं?
पवार साहेबाकडे जावं.
म्हणजे पवार साहेबाकडे जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
जर नाही जर पवार साहेबाकडे जर नाही गेलं, अजितदादा या गटातून जर उभारलं मग मतदान नाही म्हणताय.
नाही मग नाही.
हा, पवार साहेबाकडे गेलं तर.
पवार साहेबाकडे जायला. हा.
बर, राजू खरे जर गेलं पवार साहेबाकडे तर ते बी जाऊन दोनदा भेटले त्यांना, मग त्यांना जर तिकीट दिलं
भेटले. तर मग त्यांनाच मतदान.
म्हणजे पवार साहेब जिकडे कोणाला तिकीट देतील त्यांना मतदान.
त्यांना मतदान.
मग आता पण तात्याने विकास केलाय त्याचा काय?
तो आम्ही तुतारी माणसं.
तुतारीची माणसं म्हणजे तुतारी कोणाला का जायना त्यांचं तुम्ही त्यांना तुमचं मतदान.
जाय ना. हा, त्यांना मतदान मतदान.
बरं.
आमच्यात 90% तुतारीला मतदान होणार.
90%.
90%.
आता तुमच्या गावात तर आता बऱ्याच प्रतिक्रिया आम्ही बघितल्या, यशवंत तात्याच म्हणते ते.
तात्यानं कामं आमच्यात भरपूर केली ती, पण फायदा होईल, पण ती पवार साहेबांना सोडून गेल्यावर होणार नाही.
हा. त्या कामाचा फायदा होईल असं वाटत नाही तात्याला? हा.
नाही होत. ही गाव आमचं पवार साहेबाला म्हणणार गाव आहे.
बर, मग आता ती म्हणते की आता यशवंत त्या अपक्ष असला तरी सुद्धा आम्ही यशवंत त्याला 80% मतदान.
नाही नाही नाही. तात्या पक्ष कशाला उभा राहते?
नाही उभारलं तर असे लोक म्हणजे लोक म्हणते तुमच्यातले.
नाही नाही नाही, नाही. ती पवार साहेबाकडून तात्या जर उभा राहिलं तर निवडून येणार तात्या.
नाही उभारलं तर?
नाही येत.
बर.
येणार. पवार साहेबाकडे पाहिजे.
बर, काय म्हणताय तुम्ही? काय म्हणताय? नाही नाही, तुम्ही काय म्हणताय?
यशवंत तात्यांना पक्ष बदलायला पाहिजे तर अजितदादाच्या यातनंच लढायला पाहिजे?
यशवंत तात्यांना जे पहिला मूळ स्थायिक माणूस होता ते सोडायला नाही पाहिजे होता. पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेबाला सोडून गेल्यामुळं आमचं यशवंत तात्यावरचं थोडंसं मन दुखावलं गेलेलं आहे, कारण पवार साहेबाला सोडल्यामुळे. पवार साहेबासोबत ज्या टायमाला येत होते त्या टायमाला वन वे केलाय आम्ही, सरकोलीनं वन वे दिलेला. तर आता लोकांच्या मनामध्ये पवार साहेबाला ऐन टायमाला म्हणजे आता सत्तेसाठी म्हणा अगर तुमच्या ह्याच्यासाठी म्हणा फायद्यासाठी ते जनतेच्या मान्य नाही.
त्यांचे विकास कामावर तुम्ही काय?
विकास तात्यानं ह्या सरकोलीसाठी भरपूर केलेला आहे, परंतु विकासाचा नुसता बघायचं नाही आपल्याला. आपल्याला काय बघायचं आहे, पक्ष टिकवून कोणी ठेवला? पवार साहेबांनी ठेवला. तसं पक्षाला धरून राहिले असतं तर तात्याला बिनधास्त झाले असते तात्या.
बर, म्हणजे विकास चालाय त्याचं काय नाही, फक्त पक्ष बदलाय नाही पाहिलं होता.
पक्ष बदलून गेल्यामुळं थोडंसं माणसाच्या मनामध्ये थोडं दुटप्पा झालेला, दुय्यम झालेला.
बर बर.
तर पक्ष बदलायला नको होता तात्यानं. आज बी पवार साहेबांसोबत जर राहिले तर तात्या सरकोलीला नाही आलं तरी चालेल, तात्या 101% आमदार. फक्त पवार साहेबापरशीच जायला पाहिजे तात्या, असं आमचं मत आहे सरकोलकरांचं.
पवार साहेबाकडे गेलं. बर. बर. हे राजू खरेचं काय आता इकडं बराच विकास काम केलेत म्हणते, रस्ते केलेत म्हणते ते.
राजू करायचं काय म्हणजे कामं केले ते लोक गोरगरिबांसाठी थांबलेले आहेत, त्यांनी जाऊन तिथं त्यांचा विकास केलेला आहे, पण थोडक्याच लोकांचा आहे ना. गाव लेवलला म्हणलं तर आता मला सांगा, गावानं काही मागितलं तर काही देऊ शकतो, कशासाठी देऊ शकतो?
त्यांना
उद्या इलेक्शन आलं म्हणून तसं नाही.
हा हा
आज तात्यानं 5 वर्षात सरकोलीसाठी काय दिलेलं असेल तर तात्याचं वर्चस्व जास्तच आहे त्यांचं खऱ्यापेक्षा, त्यामुळे तात्याच.
आमदार जर तुम्ही केला
कुणाला
खरे साहेबाला तर विकास होईल ना, होणार नाही का?
ते पुढचं कोणी बघितलंय, जे महाग जे झालंय ते सांगता येते, पुढचं काय होणार आहे सांगता येत नाही.
हा हा हा. मग ह्याच्या अगोदर काय तात्या तर काय होतं काय विकास करायला? ह्याच्या अगोदर बी राम
अहो, आपण कोणाकडे बघितलं? पवार साहेबाकडे बघितलं. पवार साहेब हा एकमेव कृषी विभागाचा माणूस आहे.
हा हा हा
आम्हाला शेतकऱ्यांसाठी आज विधानसभेत असो लोकसभेत असू द्या, प्रश्न मांडणारा एकमेव माणूस फक्त शरद पवार साहेब.
हा शरद पवार
हा बाकीच्या कुठल्याच आमदार खासदारनं तिथं विधानसभेत शेतीविषयीचा आवाज उठवणारा अजून तरी कोणी नाही, फक्त वनली वन पवार साहेब.
हा पवार साहेब. आता येणाऱ्या विधानसभेत मग तुम्ही
आम्ही निम्या रात्री जरी कोण आम्हाला प्रचारासाठी चल म्हणलं तरी आम्ही जाणार नाही.
हा हा
फक्त पवार साहेबाची माणसं आमच्याकडे आली हे तर असं करायचं आहे, आम्ही डोळं झाकून तयार.
बर बर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अमोल भोसले.
बर, गाव सरकोली.
गाव सरकोली.
काय सरकोलीचा विकास आहे का हो?
विकास भरपूर केलाय तात्यानं.
तात्याने विकास केला.
होय होय. वाडी वस्ती पाक रोड करून मुरमीकरण भरून विकास भरपूर आहे. तसा काय चुना लावायचं काम केलं नाही तात्यानं. मी जसा गावाला चुना लावून जगतोय पानाला, तसं काय तात्यानं चुना लावायचं काम केलं नाही. तात्यानं हे कामं केली ती भरपूर. होय.
काय करायचं ठरवलं?
आता तात्या येणार की डोळं झाकून येणार तात्या.
बाकीचे बरेच उमेदवार आहेत, आता 5-6 उमेदवार आहेत आपल्या मोहोळ मतदारसंघात.
ते काय आत्ता चालू स्टेपला तात्यानं मोहोळ मतदारसंघाला चुना लावला नाही. येईल ती निधी, येईल ती कामं पूर्ण तात्यानं खाली दिली. मग आता इथनं मोर तात्या ही काम करतील, राहिलेली कामं क्लिअर करतील अशी आमची अपेक्षा आहे. तात्यानं एक चूक केली की तुतारी सोडून पवार साहेबाला सोडून राष्ट्रवादीत गेलं, ही जरा गलती झाली आहे तात्याची. त्याच्यामुळे एक 10-20% लोक नाराज आहेत.
आता पुन्हा पवार साहेबाकडे जावं असं वाटतंय का अजितदादाच्या म्हणजे पक्षात?
नाही नाही नाही, पवार साहेबाकडे जायला पाहिजे तात्यानं. मग आता त्यांच्या लेवलनं ते आता मोहरं काय करतील त्यांचा प्रश्न, पण तात्यानं ही पवार साहेबाकडे जायला पाहिजे.